Brought to you by Punit Balan Group and Maharashtra Tourism.
फार घाई करून नाही का लगेच मी आमदार झालो पाहिजे असं असं नाही म्हणायचं. मी तत्वाकरता विचाराकरता राजकारण करतो असं ज्यावेळेस म्हणाल. आणि खरं सांगतो की मी <laughs> राष्ट्रवादीत गेलो नाही, काँग्रेसमध्ये थांबलो. त्यावेळेस इलेक्शन आलं होतं पवार साहेबांचं, म्हणजे नव्याण्णवची गोष्ट, राष्ट्रवादी आणि पवार काँग्रेस वेगळी झाली त्यावेळेस.
तुम्हाला पहिली ऑफर होती.
त्यावेळेस हा मी तर पवार साहेबांचं तसं त्यावेळेपासून माझं व्यक्तिगत खूप चांगलं संबंध, परंतु माझे मी म्हणलं इलेक्शन आलंय, कदाचित जड जाईल इलेक्शन. आपण वडिलांना म्हटलं, वडील एकदम स्वातंत्र्य सैनिक होते, ते म्हणले तू काय इलेक्शन करता राजकारण करतो का, आमदार होण्याकरता करतो का तत्वाकरता करतो? <laughs> राजकारण हे तत्वाचं असलं पाहिजे, विकासाचं असलं पाहिजे, हे सूत्र आपण ठेवलंच पाहिजे. दुर्दैवानं कोणतीही निवडणूक आता ही विकासाच्या मुद्द्यावर होत नाही. संपूर्णपणे दिशा बदलून, दिशा वेगळी दाखवून, लोकांचे मन भरकटवून निवडणुका जिंकल्या जात आहेत. विकासावर चर्चा केली पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे, मी हे केलेलं आहे हे करील असं म्हटलं पाहिजे, देश कसा पुढे हे सांगितलं पाहिजे, राज्य कसं पुढे हे सांगितलं पाहिजे. त्याच्यावर दुर्दैवानं होत नाही. हे सगळं बदलवण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे हे तर खरं तरुणांपुढचंच आव्हान आहे यांच्या पुढचं.
ठीक आहे, आपण अपेक्षा करूया की नवीन पिढी अशाच पद्धतीने राजकारणात येईल आणि ज्या पद्धतीने तुमच्या वडिलांनी तुमचा कान पकडला होता नव्याण्णवमध्ये जेव्हा तुम्ही विचार करत होता आपण पक्ष बदलूया म्हणून, त्याच पद्धतीने तुम्ही पण काँग्रेसच्या लोकांचे कान पकडाल अशी आपण अपेक्षा ठेवूया.